मंडळी, काल माझ्या चॅनलच्या दिनविशेष ह्या सेगमेंटसाठी माहिती गोळा करत असताना काल म्हणजेच सहा मे रोजी डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांची पुण्यतिथी असल्याचं मला कळलं. लहानपणापासूनच शेजारच्या काकू, ओळखीतल्या ताई यांच्याकडून त्या मॉंटेसरी कोर्स करत असल्याचं मी ऐकून होते. मॉंटेसरी कोर्स हा बालगटातील विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षिकांसाठी खास तयार करण्यात आलेला कोर्स आहे हेही मला माहिती होतं. मात्र ह्या मॉंटेसरी बाई कोण, त्यांनी हा कोर्स किंवा ही शिक्षण पद्धती कशी तयार केली ह्याविषयी मात्र काहीही माहिती नव्हती. त्याचाच शोध घेत असताना मला सापडलं ते वीणा गवाणकर लिखित डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांचं चरित्र. आजच्या भागात आपण ह्याच डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Shweta Chimote, Shweta Chimote's book rack ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करते. डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांचा जन्म एकतीस ऑगस्ट अठराशे सत्तर रोजी इटलीत झाला. अलेसांद्रो मॉंटेसरी आणि रेनिल्दे मॉंटेसरी या जोडप्याची ही एकुलती एक मुलगी. आधी छोट्याशा मारियाला अभिनेत्री व्हायचं होतं, मात्र शिकत असतानाच तिला शिक्षणाची गोडी लागली आणि वयाच्या बाराव्या वर्षी तिने गणित, विज्ञान आणि तंत्रज्ञान ह्या विषयांची निवड केली. आधी ती अभियांत्रिकीचा कोर्स करू पाहत होती, मात्र पुढे जीवशास्त्राची गोडी लागल्यावर तिने वैद्यकीय शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. हे चरित्र वाचत असताना मला एक नवीन माहिती कळली की डॉक्टर मारिया मॉंटेसरी ह्या केवळ शिक्षण तज्ज्ञच नव्हत्या, तर त्या इटलीतील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. कुठल्याही पुरुषप्रधान क्षेत्रामध्ये जेव्हा एखादी स्त्री नव्याने प्रवेश करते तेव्हा तिला कुठल्या त्रासातून, कुठल्या दिव्यातून जावं लागतं हे आपल्याला नवीन सांगायची गरज नाही आणि मारिया मॉंटेसरी सुद्धा याला अपवाद नाहीत. त्या काळी म्हणजे अठराशे नव्वद मध्ये तर इटली ह्या देशात कुठल्याही स्त्रीला पुरुषाच्या सोबतीशिवाय रस्त्याने एकटं जाणं सुद्धा निषिद्ध होतं आणि म्हणूनच त्यांचे वडील अलेसांद्रो मॉंटेसरी यांना आपल्या मुलीचं वैद्यकीय शिक्षण घेणं पसंत नसतानाही ते मारियाला घर ते महाविद्यालय अशी सोबत करू लागले. वर्गातील पुरुष सहपाठींना कुठल्याही स्त्रीने ओलांडून जाणे हे त्या काळी शिष्टसंमत मानलं जात नव्हतं आणि म्हणूनच बरेचदा लवकर येऊनही मारियाला वर्गाबाहेर ताटकळत उभं राहावं लागायचं. कधी कधी तर बसायला एकही बेंच न मिळाल्यामुळे त्यांना दोन दोन तास वर्गात मागे उभं राहून संपूर्ण तास हा शिक्षकांकडनं समजून घ्यावा लागायचा.
ह्या सर्व गोष्टी ह्या श्रोत्यांना त्यांनी कुठल्या दिव्यातून जात आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं हे समजावं ह्यासाठी सांगितल्या. मात्र इतके सर्व त्रास सहन करूनही, ह्या सर्व दिव्यातून जाऊनही मारिया मॉंटेसरी ह्यांनी आपलं वैद्यकीय शिक्षण घवघवीत यश घेत संपूर्ण केलं आणि त्यामुळेच त्यांच्या सहपाठींच्या मनात आता त्यांच्याविषयी असूया न राहता आदर निर्माण झाला. वैद्यकीय अभ्यासक्रमानुसार मारिया बालरुग्णांचा अभ्यास करू लागली. त्यासोबतच ती मनोरुग्णालयात सुद्धा जाऊ लागली. तिथे गेल्यावर तिच्या असं लक्षात आलं की ह्या मनोरुग्णालयातील सर्वच पेशंट हे काही मनोरुग्ण नाहीत, त्यापैकी काही पेशंट हे बौद्धिकदृष्ट्या अकार्यक्षम आहेत. अशा ह्या पेशंट्सना, ह्या रुग्णांना जर का चव, स्पर्श ह्या माध्यमातून शिकवलं तर ते सुद्धा मूळ प्रवाहात येऊ शकतील आणि त्यासाठी तिने अभ्यास सुरू केला. हा अभ्यास करत असताना डॉक्टर मारिया ह्यांना फ्रेंच डॉक्टर इतार्द, जे कर्णबधीर मुलांसाठी खाणाखुणांची भाषा विकसित करत होते, त्यांच्या तसेच त्यांचे शिष्य डॉक्टर सेग्यान ह्यांच्या संशोधन आणि कार्याची माहिती मिळाली. मुलांच्या अविकसित बुद्धिमत्तेसाठी औषधोपचारांपेक्षाही शिक्षण पद्धतीत बदल करणे गरजेचे आहे हे डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांना जाणवले. त्यासाठी त्यांनी केवळ डॉक्टर इतार्द किंवा डॉक्टर सेग्यान ह्यांचेच संशोधन अभ्यासले नाही, तर मूकबधीर मुलांना स्पर्शातून शिकवू पाहणारे जेकब रॉड्रिक्स परेरा, फ्रेंच तत्वज्ञ रुसो यांचे शिक्षणविषयक विचार आणि जगाला किंडरगार्टन देणाऱ्या फ्रेडरिक फ्रबल आणि अन्य संशोधकांच्या कार्याचाही डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांनी अभ्यास केला आणि त्यातूनच निर्माण झाली ती मॉंटेसरी मेथड. ही मॉंटेसरी मेथड केवळ इटलीतच नाही तर जगभरात प्रसिद्ध पावली. इंग्लंड, स्पेन, ॲम्स्टरडॅम, बार्सिलोना आणि भारतातही ह्या शिक्षण प्रणालीचा प्रभाव पडला. भारतात तर गिजूभाई बधेका यांनी भावनगर येथे मॉंटेसरी पद्धतीची शाळा सुरू केली. पुढे ताराबाई मोडक यांनी ही शाळा चालवली. ताराबाई मोडकांना तर भारताच्या मारिया मॉन्टेसरीही म्हटलं जातं. त्यांनी मारिया मॉंटेसरी यांच्या ह्या शिक्षण पद्धतीमध्ये भारतीय संस्कृती आणि येथे उपलब्ध असलेल्या साधनांचा अंतर्भाव केला.
डॉक्टर मारिया मॉंटेसरी ह्या केवळ डॉक्टर किंवा शिक्षण तज्ज्ञच नव्हत्या, तर स्त्रीत्व जपून असलेल्या स्त्रीवादी समाजसुधारक होत्या. त्यांनी जगभर फिरून आपल्या मॉंटेसरी मेथड ह्या शिक्षण प्रणालीचा प्रसार केला. त्यांनी अनेक मार्गदर्शक घडवले. डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांच्या मते जर बालवयातच मुलांना त्यांच्या बौद्धिक कलानुसार निरीक्षणातून आणि हवा तेवढा वेळ घेत शिकू दिलं तर ते सन्मानाने शिकू शकतील. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी सहा मे एकोणीसशे बावन्न रोजी हेगजवळील एका छोट्याशा गावात पुढील प्रवासाची तयारी करत असतानाच डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांच्या मेंदूत रक्तस्राव होऊन त्या मरण पावल्या. एक अनोखी शिक्षण पद्धती जगाला देणाऱ्या एका महान शिक्षण तज्ज्ञाचा हा करुण अंत झाला. डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांचं चरित्र वाचत असताना केवळ मारिया मॉंटेसरी ह्या एका व्यक्तीबद्दलच नाही, तर तत्कालीन इटली आणि जगातील ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक घटनांची सुद्धा उकल होते. मॉंटेसरी पद्धतीच्या आधी शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञांनी आणि तत्वज्ञांनी केलेल्या कार्याची सुद्धा आपल्याला माहिती मिळते. कोणतंही चरित्र लिहिण्यापूर्वी त्या संदर्भातलं सखोल वाचन करणे, संदर्भ गोळा करणे, त्यांची सत्यता पडताळून पाहणे आणि मगच त्यांचा पुस्तकात समावेश करणे ही लेखिका वीणा गवाणकर यांच्या लेखनाची वैशिष्ट्ये. त्यांच्यामुळेच मराठी वाचकांना देश आणि विदेशातील अनेक ज्ञात आणि अज्ञात व्यक्तिमत्वांची ओळख झाली. सहा मे हा वीणा गवाणकर यांचा वाढदिवस. त्यांच्या लेखणीतून मराठी वाचकांना असेच अनेकानेक व्यक्तिमत्वांची ओळख घडत राहावी ह्यासाठी परमेश्वराने त्यांना निरोगी दीर्घायुष्य द्यावं हीच त्या परमेश्वराचरणी प्रार्थना. हा भाग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, वाचनप्रेमी मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तसेच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एका नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत वाचत राहूया, वाचन संस्कार रुजवत राहूया. धन्यवाद.